श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की मी गुरुचरित्र पारायण करताना माझ्याकडनं काय चूक झाली. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि तुम्हीही गुरुचरित्राचं पारायण करणार असेल तर ही चूक करू नका, हेच सांगणार आहे या व्हिडिओतून. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला सर्वांनाच माहिती होतं की 31 मार्चला स्वामी प्रकट दिन आहेत, म्हणून मी त्यानिमित्ताने गुरुचरित्राचं पारायण करायला घेतलं होतं. कारण की मला माहिती होतं की 31 मार्चला मला स्वामी प्रकट दिन साजरा करता येणार नाही किंवा स्वामींची तेव्हा मला जास्तीत जास्त त्या दिवशी सेवा करायला नाही जमणार, हे मला माहीत होतं. म्हणून मी आधीच पारायणला सुरुवातही केली होती आणि स्वामी चरित्र सारामृताचंही माझं पारायण चालूच होतं. पण त्या आधीच थोडे दिवस आधी मला महिनाभर अति तब्येत ठीक नव्हती, अशक्तपणा जाणवत होता, तरीही मी तो अंगावरच काढला, जाईन दवाखान्यात. किंवा हेही मिस्टर ऑडिटर असल्यामुळे त्यांना टाईम मिळत नव्हते. ते कधी आले की 2 दिवस यायचे, पुन्हा बाहेर जायचे, पुन्हा आले की त्या 2 दिवसात त्यांच्या हॉटेलची काही कामं असं इकडची तिकडची तेच कामं करायचे. जाऊ जाऊ दवाखान्यात म्हणायचं पण काही जात नव्हतो. मग ते अंगावरच काढलं होतं. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण ज्या दिवशी मी बसली त्या दिवशी पहिल्याच दिवशी मला म्हणजे व्यवस्थित वाचायला होत नव्हतं. मला खूप पेन होत होती, कंबर वगैरे, माझी पाठ खूप पेन होत होती आणि हात वगैरे, हे हात मांड्या अशा पेन होत होत्या. मला असं वाचायला बसलं की माझं लक्ष विचलित होत होतं. आणि त्याच दिवशी माझं पहिल्या दिवशी वाचन झालं, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मी मिस्टरांना म्हटली की मला अजून 5-6 दिवस पारायण करायचं आहे आणि माझी आज तब्येत पहिल्याच दिवशी मला काय मग वाचायला जमत नव्हतं, मन विचलित होतं सारखं, शरीर बॉडीमध्ये पेन होत असल्यामुळे. तर ह्यांना म्हटलं आपण दवाखान्यात जाऊ. दवाखान्यात गेलो, तिथं सांगितलं की हिमोग्लोबिन थोडं कमी आहे, त्यामुळे अशक्तपणा आला आहे, त्यामुळे तसा त्रास जाणवत असेल. मग औषध गोळ्या आणल्या, खाल्ल्या, तरीही काय बरं वाटत नव्हतं. पण पारायण मी केलं, मला मन विचलित होत होतं तरीही मी ठरवलं होतं की नाही, मला पारायण पार म्हणजे पूर्ण करायचं आहे, मधून उठायचं नाही, कितीही त्रास होऊ दे मी पारायण करणार आणि मगच उठणार, असं मी ठरवलं होतं मनाशी पक्कं. त्यामुळे मला कितीही पेन झालं, मन विचलित झालं तरी मी सारखी दुखायला लागलं तरी पाठी तरी मी असं म्हणजे मनातल्या मनात असं करायचे आणि परत वाचायची वाचायची वाचायची, म्हणजे माझं मी वाचत राहायची. मी उठली नाही पारायणवरनं, एवढं पेन होत असलं तरी. सांगायचं तात्पर्य काय आहे, जर तुमची तब्येत ठीक नसले तुम्हाला माहीत असूनसुद्धा जर तुम्ही पारायणला बसत असेल तर हे चुकीचं आहे. ते मी चूक केली माझ्या हातनं, कारण की तुमची तब्येत ठीक नसेल आणि तुम्ही जरी पारायणला बसला आणि तुम्हाला त्रास होत असेल, तुमचं मन विचलित होत असेल तर ते पारायण करून तुम्हाला मनासारखं फळसुद्धा मिळणार नाही. म्हणजे मन तुमचं विचलित स्थिर नाही, मग त्या पारायणला काय अर्थ असं होतो ना. जेव्हाही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता त्या टायमाला तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणचे अनुभव आल्याशिवाय, प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला साक्षात्कार होतोच होतो. तुम्हाला दत्तगुरू निर्गुण रूपामध्ये तुमच्या आजूबाजूला असल्याचा भास तुम्हाला होतोच. तर ह्यावेळी माझं मन स्थिर नव्हतं, लक्ष विचलित होत होतं, त्यामुळे मला तो अनुभवसुद्धा आला नाही. पण मला त्या गोष्टीची खूप खंत आहे की मी आजारी आहे, मला पेन होते, तरीही मी पारायणला बसली, कारण की मला माझ्या हातातनं सेवा घडून घ्यायची होती, मला पारायण करायचं होतं. मी दर महिन्याला ठरवत असते की ह्यावेळी करूया आपण, म्हणजे महिन्याला 2 महिन्यातनं एकदा तर गुरुचरित्राचं पारायण करायचं असं माझी इच्छा असते, पण नाही जमत. संसार आहे, धावपळ आहे, त्यामुळे एवढं नाही जमत तेवढं पारायण करायला. पण माझं म्हणणं आहे की कमीत कमी दत्त जयंतीच्या टायमाला आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त वर्षातनं 2 पारायण तर आपल्या घरात व्हावी अशी माझी इच्छा होती. म्हणून मी तब्येत ठीक नसती तरीही पारायणला बसली होती. तर त्याचा अनुभवही मी तुम्हाला सांगते. तब्येत ठीक नसतानाही आपण पारायणला बसतो तर आपण खूप मोठी चूक करतो, कारण आपल्याला माहिती असतं की आपण एवढा उशीर नाही बसू शकत, तरीही माझी इच्छा होती नाही मला करायचं म्हणून मी केलं. पण ते मन विचलित असल्यामुळे, मन स्थिर नसल्यामुळे तुम्हाला तुमचे दत्तगुरू समोर असले तरीही तुम्ही त्यांना म्हणजे जाणवू शकत नव्हतं, त्यांना त्यांचा सहवास म्हणजे तुम्हाला लाभू शकला नाही. निर्गुण रूपात ते आपल्यासोबत नेहमीच असतात, पण पारायणच्या काळात गुरुचरित्र वाचताना ते स्वतः प्रत्यक्षात तिथं आपल्यासमोर असतात. हाही अनुभव आपल्याला घेता आला नाही, मला घेता आला नाही, ह्याची मला खंत वाटते. कारण की नेहमी माझे एवढे मी पारायण केले, मला अनुभव आलेच आले, नाही आले असं कधीच झालं नाही. मला नेहमी जाणवत होतं की दत्तगुरू आहे समोर आणि मी वाचते आणि ते माझ्याकडे बघतायत असं मला जाणवत होतं. किंवा काही ना काही घरामध्ये चांगल्या गोष्टी घडत होत्या. दूध ओतू येणं, म्हणजे नारळाला तडा केला होता, किंवा मला स्वतःला मी नामस्मरण करताना मला इथून अष्टगंधाचा वास सुगंध येत होता. ह्या गोष्टी मी अनुभवल्या होत्या आधी पारायणला. पण ह्या टायमाला माझी परिस्थिती शरीराची तेवढी चांगली नव्हती, मला सारखं पेन होत होतं आणि ते माझं लक्ष विचलित होत असल्यामुळे मी माझे गुरु समोर असतानाही मी त्यांचा सहवास घेऊ शकली नाही व त्यांना माझ्यासोबत आहे असं मला भास नाही झाला त्या टायमाला, असं याचं मला वाईट वाटते. म्हणून मला सांगायचं आहे की जर तुम्ही पारायणला बसणार असाल आणि तुमची तब्येत खरंच ठीक नसेल तर नका करू पारायण, कारण ते पारायण करून आपण नुसतं वाचायचं वाचतो, म्हणजे बोलायचं म्हणून बोलतो, तर आपण त्या गोष्टी अनुभवत नाही असं आतून, असं मला सांगायचं आहे. तरीही एक दिवशी रात्री 12च्या नंतर तुम्हाला माहीत आधीही माझ्यासोबत तो आमचे प्रसंग झाला की रात्री 12 नंतर एकदम ज्योत आहे ती वात आहे ती एकदम प्रज्वलित झाली होती, प्रकाश खूप दिसत होता. तसंच ह्यावेळी पण झालं. दिवसभरात म्हणजे असा अनुभव नाही आले मला, पण रात्री एक दिवशी मला असं वाईट वाटत होतं, अरे मला ह्यावेळी अनुभव पण आले नाही, माझं लक्षच व्यवस्थित नव्हतं, त्यामुळे मला अनुभव आले नाही, माझ्यासमोर असूनही मला कधी ते मी बघू शकली नसेल, अशा गोष्टीचं वाईट वाटत होतं. मग मी झोपली होते आणि असंच मला जाग येते मध्ये आधी, कारण आरू खूप हालत असते, म्हणून तिच्याकडे बघताना असं ती सू केले का काय तिला असं बघत असते मी. त्यावेळी पण तिने काय सू केले का म्हणजे असं जस्ट उठली होती, तेव्हाही प्रकाश दिसला घरामध्ये. आणि मग मी आरतीकडे बघितलं तर आरती चालू होती, दिवा चालू होता आणि ती दिवाचे तेल कमी होतं तरीही ती दिवा खूप प्रज्वलित झाली होती, खूप प्रकाश देत होती. तो व्हिडिओ असेल तो मी काढला आहे, तो वरती देईन मी साईडला.
तर सांगायचं काय म्हणणं आहे, म्हणजे मी माझं लक्ष विचलित होत होतं, माझं लक्ष लागत नव्हतं पारायणला, तरीही म्हणजे दत्तगुरू तिथे आले होते. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार ना घरात, त्या टायमाला दत्तगुरू त्या निर्गुण रूपात तिथं तुमच्यासोबत असणारच, भले तुम्हाला ते जाणू अगर ना जाणू, पण ते तिथं असणार. कारण ते गुरुचरित्राचं पारायण करायला आपण बसतो तर आपण काय म्हणतो, गुरूंनाही तुम्हीही हे पारायण ऐकायला आमच्याकडे या, आमच्यापाशी बसा, आमच्याजवळ बसा, आपण विनंती करत असतो. त्यामुळे ती विनंती ऐकून दत्तगुरू आपल्यासमोर असतात, बसलेले असतात. आणि ते आपण पारायण वाचताना आपण मनेभावे वाचतोय का, आपल्या मनात डोक्यात किती विचार आहेत, ह्याही गोष्टी ते पाहत असतात. मग ते होते, ते आहेत माझ्यासोबत आणि असणार आहे हे मला माहिती, पण तरीही मला ते माझं शरीराचं एवढं पेन असल्यामुळे मी त्यांना बघू म्हणजे जाणवू मला भासू शकले नाही त्यांना माझ्यासोबत असूनसुद्धा. तर सांगायचं तात्पर्य काय, जर तुमची तब्येत ठीक नसेल तर पारायण नका करू. इच्छा कितीही असली तर एक दिवस म्हणजे त्या त्या वेळात तुम्ही राहू द्या पारायण, आणि पुढच्या महिन्यात वाटलंच तर पुन्हा करा पारायण. कारण आपलं शरीर पण आपल्याला तितकं महत्त्वाचं आहे आणि पारायण करतानाही आपण तेवढं शरीराने मनाने शुद्ध असणं तेवढं महत्त्वाचं आहे. नाही तर पारायण नुसतं करायचं आणि त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे शरीर साथ देत असेल तर पारायणला बसा. आणि तरी तुमची इच्छा खूप आहे पण तुमचं शरीर साथ देत नसेल, मन जे स्थिर नसेल तुमचं, तर पारायण नका करू. तुम्हाला जास्तीत जास्त नामस्मरण करत जावा, त्यामुळेही खूप सारे प्रॉब्लेम आयुष्यातले दूर होऊ शकतात. नामस्मरणावरही जोर द्या. एकदा नामस्मरणाची ही प्रचिती घेऊन बघा, अनुभव घेऊन बघा. तुम्हाला सेवा करायची इच्छाही करा, नाही असं नाही, पण आपलं शरीर सांभाळून उपवास तापास करत जावा. कारण की आधी मी उपवास तापास खूप करायची म्हणून मी ते आरू झाल्यानंतर थांबलं गेलं, पण 2025पासून मी पुन्हा एकदा सर्व उपवास सुरू केले. त्यामुळे का अशक्तपणा आला का काय कसं काय मला माहीत नाही. पारायणला बसणार असेल तर तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येत चांगली असेल तर पारायणला बसा, एवढंच ह्या व्हिडिओतून सांगायचं आहे. आतासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.